हॅलो विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? आजचा आपला व्हिडिओ असणार आहे स्कॉलरशिप परीक्षा इयत्ता 5वी परीक्षेची तारीख काय आहे आणि ते जाहीर झालेली आहे का, याच्यावरती आजचा आपला हा व्हिडिओ होणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही संपूर्ण नक्की बघा, म्हणजेच तुम्हाला अभ्यासाचं सुद्धा नियोजन करता येईल. तर ह्यासाठी तुम्हाला व्हिडिओ संपूर्ण बघायचा आहे. तर त्याआधी आपण बघणार आहे आपल्या अकॅडमीमध्ये नवीन बॅचेस चालू झाल्या आहेत स्कॉलरशिपचं इयत्ता 5वी व इयत्ता 8वी करिता दोघी बॅच ऑनलाईन असणार आहे. या बॅच मध्ये असे वैशिष्ट्य आहेत की तुम्हाला तुमच्या शाळेच्या वेळेनुसार लेक्चर्स पाहायची सुविधा असणार आहे, जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण होणार आहे, टेस्ट सिरीज, ई बुक, नोट्स हे मोफत मिळणार आहे, तसेच व्हिडिओ डाउनलोडची सुविधा सुद्धा असणार आहे आणि अशा प्रकारच्या डिजिटल बोर्डवरती तुमचे लाईव्ह लेक्चर्स होणार आहे. तसेच लेक्चर्स तुम्ही अनलिमिटेड वेळा बघू शकणार आहे. त्याने काय होणार आहे मित्रांनो की तुमचं कुठलं लेक्चर अटेंड करायचं राहिलं किंवा तुम्हाला ते टॉपिक नाही समजलं तर ते तुम्ही रिपीटेड अनलिमिटेड वेळा कितीही वेळा बघू शकतात. तर असे आपण बेनिफिट्स या दोघी बॅच मध्ये दिलेले आहेत. तर वेळ काय घालवायचा आहे मित्रांनो, आपण लवकरात लवकर ऍडमिशन बुक करायचे आहेत आणि या बेनिफिट्सचा लाभ घ्यायचा आहे. तर त्यासाठी तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे 8010457760 ह्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, तुमचं ऍडमिशन बुक करू शकता. तसेच तुम्ही व्हॉट्सअप सुद्धा करू शकता. अधिक माहिती मिळवण्यासाठी तुम्ही ह्या नंबरवरती व्हॉट्सअप सुद्धा करू शकता. तर आपण वळूया आपल्या व्हिडिओकडे. परीक्षेची तारीख काय, इयत्ता 5वी स्कॉलरशिपची परीक्षेची तारीख काय जाहीर झालेली आहे का ते आपण बघणार आहे. तर yes, the next Maharashtra class 5th scholarship exam will be held on February 8, 2026. 2026 मध्ये फेब्रुवारीच्या 8 तारखेला तुमची इयत्ता 5वीची एक्झाम होणार आहे. Online applications are open until November 30. Online applications अजूनही तुम्ही करू शकता. किती तारखेपर्यंत आहे? 30 नोव्हेंबर पर्यंत ऑनलाईन अप्लिकेशन्स तुम्ही भरू शकतात. तसेच with late fees option available through December 31. Late fees जे आहेत ते 31 डिसेंबर पर्यंत तुम्ही करू शकता. आणि the exam is organised by Maharashtra State Council of Examinations MSCE Pune. कोणाच्या थ्रू घेतली जाते ही exam? Maharashtra State Council of Examination, ठीक आहे, पुणे यांच्या थ्रू ही एक्झामिनेशन घेतली जाते.
तसेच exam dates for 2026, application deadline काय असणार आहे? नोव्हेंबर 30, 2025. म्हणजे आता जो नोव्हेंबर येणार आहे तो नोव्हेंबर 30 ही ऑनलाईन अप्लिकेशनची डेडलाईन असणार आहे, with late fees applicable in December. ठीक आहे. Exam date February 8, 2026. Previous exam date काय होती? 9 फेब्रुवारी होती 2025 आणि 2025चा result declared on April 25, 2025. म्हणजे आपण अंदाजा लावू शकतो आपलं सुद्धा रिझल्ट ह्या वर्षाचं एप्रिल मध्ये 25 या त्या डेटच्या आसपास येऊ शकतं. तर MSCE Pune scholarship एक्झाम्सनी असं जाहीर केलेलं आहे की ही परीक्षा 8 फेब्रुवारी 2026 रोजी सकाळी 11 ते दुपारी 3:30 या वेळेत संपूर्ण राज्यभरात एकाच दिवशी आयोजित करण्यात येणार आहे. आणि इयत्ता 5वी आणि 8वी दोन्ही वर्गासाठी सकाळी मराठी भाषा व गणित या विषयाची तर दुपारी तृतीय भाषा व बुद्धिमत्ता चाचणीची परीक्षा घेण्यात येईल. ठीक आहे मित्रांनो, तुम्ही याचा स्क्रीनशॉट सुद्धा काढू शकता किंवा तुम्हाला हे ऑनलाईन सुद्धा अवेलेबल होणार आहे MSCE Pune यांच्या वेबसाईट वरती. आणि शिष्यवृत्ती परीक्षेसाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया 27 ऑक्टोबर 2025 पासून सुरू झाली असून विद्यार्थी 30 नोव्हेंबर पर्यंत नियमित शुल्कासह अर्ज करता येणार आहे. यानंतर 1 ते 31 डिसेंबर दरम्यान विलंब शुल्कासह अर्ज सादर करता येईल. म्हणजे लेट फीस 1 ते 31 डिसेंबर यात तुम्ही अर्ज करू शकतात. कोणत्याही प्रकारे अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. या कालावधीनंतर कुठल्याही प्रकारचे अर्ज स्वीकारता येणार नाही, तर याची तुम्ही काळजी घ्यायची आहे मित्रांनो. या आधी तुम्हाला ऑनलाईन अर्ज फिल करायचा आहे, सबमिट करायचा आहे आणि एक्झाम डेट ही तुम्हाला कळालेलीच आहे, फेब्रुवारी 8, 2026. ठीक आहे. तर असा आजचा आपला हा व्हिडिओ होता. व्हिडिओ पासून तुम्हाला नक्की हेल्प मिळाली असेल. एक्झामची डेट काय आहे, एक्झामची डेट तुम्हाला कळाली आहे. आता तुम्हाला संपूर्ण तुमच्या अभ्यासाचं नियोजन करायचं आहे मित्रांनो. 90 दिवसाचे नियोजन तुम्ही करायचे आहे. आपण ह्याच्यावरती सुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकतात. 90 दिवसाची एक्झामच्या आधी तुम्ही अभ्यासाचं नियोजन कसं करायचं आहे, ज्याच्याने तुमचा अभ्यास चांगला होणार आहे. तसेच आपल्याकडे बॅचेस सुद्धा अवेलेबल आहे, तुम्ही बॅच जॉईन करून घेऊ शकता. त्यात तुमचे जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण हे सर्व आणि अभ्यास सुद्धा कव्हर होऊन जाणार आहे. जे पुढे एक्झाम देणार आहे किंवा त्यांचं पुढे प्लॅनिंग आहे ह्या एक्झाम्स द्यायची, त्यांनी सुद्धा आता बॅच जॉईन करून घेऊ शकतात. कॉन्टॅक्ट करायचा आहे 8010457760 ह्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात, तुमचं ऍडमिशन बुक करू शकतात किंवा अधिक माहिती मिळवण्यासाठी सुद्धा तुम्ही ह्या नंबरवरती व्हॉट्सअप करू शकतात. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा OO Academy School Exam. Thank you.